निवडणूक आयोगाने महाराष्ट्र राज्य लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 अंतर्गत आज 16/3/2024 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकान्वये निवडणूक कार्यक्रम घोषित झालेला आहे व आचारसंहिता आता डिक्लेअर झालेली आहे. प्रोग्रॅम हा साधारणतः निवडणुकीची अधिसूचना ही 12/4/2024ला म्हणजे आता सुरू होईल आणि नामनिर्देशन पत्र 19/4ला असतील. निवडणूक प्रक्रिया ही संपूर्ण ही 6/6ला होईल. निवडणूक प्रिपेअर्डनेसच्या बाबतीत आजपासूनच आता आचारसंहिता कक्ष हा आता पूर्ण कार्यान्वित झालेला आहे. आमचे साधारणतः नोडल ऑफिसर्स आम्ही 28 नोडल ऑफिसर्स आम्ही नेमलेले आहेत. टोटल वोटर्स जे आहेत ते 19,65,000 आहेत, ज्यापैकी 10 लाख मेल आणि 9 लाख फिमेल असे आहेत. ट्रान्सजेंडर्ससुद्धा वोटिंग करणार आहेत ते 60 आहेत. PWD वोटर्ससुद्धा आहे 17,731. आमच्याकडे जे पोलिंग स्टेशन आहेत त्याच्या बाबतीत पण व्हिजिट झालेले आहेत. क्रिटिकल पोलिंग स्टेशनच्या बाबतीतसुद्धा व्हिजिट झालेले आहेत. 5च्या अबाऊ एकाच जागी 17 असलेल्या पोलिंग स्टेशनची सुद्धा आम्ही स्वतः मी आणि SPंनी व्हिजिट केलेली आहे. BLO आमचे सर्व त्या ठिकाणी ट्रेंड होऊन त्यांनीसुद्धा सर्व माहिती 6, 7, 8 फॉर्म्सची पूर्णतः प्युरिफिकेशन ऑफ इलेक्ट्रल रोल हा व्यवस्थित झालेला आहे. एकंदरीत जवळपास 10 कमिटीज आणि अजून त्या वाढतील, जसं एक्सपेंडिचर मॉनिटरिंग कमिटी आहे, एक्सपेंडिचर मॉनिटरिंग सेल आहे, त्याच्यानंतर कॅश रिलीज कमिटी आहे, MCMC committee आहे, एन्फोर्समेंट कमिटी आहे, स्वीप कमिटी आहे, मीडिया मॉनिटरिंग कमिटी आहे, अशा विविध कमिटीज आहेत ज्याचे सर्व सेक्टर ऑफिसर, झोनल ऑफिसरला आम्ही व्यवस्थित प्रशिक्षण दिलेलं आहे, हँड्स ऑन ट्रेनिंग झालेलं आहे. निवडणुकीच्या या जे पोलिंग पर्सोनल्स आहेत यांचेसुद्धा ट्रेनिंगचे स्थळ आणि ट्रेनिंगच्या डेट्स आम्ही ठरवलेल्या आहेत. क्लासरूम ट्रेनिंग देऊन पूर्ण निवडणुकीची प्रक्रिया त्यांना व्यवस्थितरित्या अंमलबजावणीसाठी आम्ही ट्रेन करणार आहोत. झेडो जे आहेत झोनल ऑफिसर हे 240 असून FST आमच्या 42 आहेत, SST 36 आहेत, VVT आणि VST मार्फतसुद्धा आम्ही कामकाज आमचं करणार आहोत. एकंदरीतच प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसुद्धा कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून आम्ही घेतलेले आहेत. 107 असेल, 109, 110, MPD act या सर्वच बाबतीत आमचा पूर्ण प्रिपेअर्डनेस झालेला आहे आणि आमची सर्व निवडणूकची जी यंत्रणा आहे ही पूर्ण सज्ज असून निवडणूक प्रक्रिया ही निरपेक्ष ट्रान्सपरंट वेनी करण्यासाठी आम्ही समर्थ.
त्यामध्ये social media monitoring cell police यंत्रणेच्या मार्फतीने आणि सायबर पोलीस स्टेशनच्या मार्फतीने एक कार्यान्वित असतं, जे कंटिन्युअसली सोशल मीडिया चाळत राहतं. त्यामध्ये फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, इंस्टाग्राम आणि यूट्यूब याच्या आणि ट्विटर याच्यावर हे जे मेन यंत्रणा आहेत याच्यावर वॉच आपली असते आणि मेजर इन्फ्लुएन्सर्स जे आहेत त्याच्यावर आपण पाळत ठेवत असतो. त्यामध्ये काय कमेंट पडत आहेत, काय पोस्ट पडत आहेत हे आपण कंटिन्युअसली चाळत असतो. त्यामध्ये आम्हाला दिसून येतं की जे हेट स्पीचेस असतात किंवा मिसइन्फॉर्मेशन असते, फेक न्यूज असते, हे सर्व आचारसंहितेच्या भंगाच्या अंतर्गत येते किंवा कोणत्या वोटरला किंवा कोणत्या इलेक्टरला आमिष दाखवणे, पैशाचं आमिष दाखवणं किंवा फ्रीबीचं आमिष दाखवणं आणि त्याच्याकडून वोटची मागणी करणे किंवा प्रचाराचं उद्देश साधणे, हे सर्वांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ॲडमिन्सनी, ग्रुप ॲडमिन्सनी जे जे आहेत आणि त्याचबरोबर सदस्यांनी जे फॉरवर्ड करत आहेत.
बरं सर, आता वेगवेगळ्या ग्रुप्समध्ये ह्या पोस्ट करणार आहेत, तर त्या ग्रुप ॲडमिननी काय दक्षता घ्यायला पाहिजे किंवा फेसबुक पेजेस असतील, फेसबुकचा अकाउंट असेल, त्या अकाउंट होल्डरनी पण काय दक्षता घ्यायला पाहिजे याच्यात?
मिसइन्फॉर्मेशन, फेक न्यूज त्यावर यायला नाही पाहिजे. त्याचबरोबर कोणत्या हेट स्पीच म्हणजे एखाद्या धर्माबाबत, एखाद्या जातीबाबत हेट स्पीच देणे किंवा एखाद्या व्यक्तीला त्याच्या व्यक्तिशः गोष्टींवर टार्गेट करणे किंवा आमिष दाखवणे एखाद्या वोटरला, या सर्व गोष्टी हे कायद्यान्वयी गुन्हा आहेत. आणि आपल्याला जनरली असं सांगता येणार नाही, पण प्रत्येक हे जे निर्देश आहेत, MCCचे निर्देश आहेत, ते लेटर आणि स्पिरिट या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामागचा उद्देश काय होता, कशा प्रकारे त्याची रचना केलेली आहे, त्या शब्दांची कशा प्रकारे रचना केलेली आहे, या गोष्टींवर फार जास्त भर दिलं जातं. आणि जर का ते MCCचे लेटर आणि स्पिरिटचं जर का उल्लंघन होत आहे तर त्याच्याप्रमाणे
काय कारवाई होऊ शकते याच्यामध्ये?
गुन्हा दाखल होणार. तर ते डिपेंड्स ऑन the post की कशा टाईपचा गुन्हा दाखल होतो.
गुन्हा दाखल
पण करप्ट प्रॅक्टिसेस आणि इलेक्ट्रल ऑफेन्सेस हे लोकप्रतिनिधी कायद्याअंतर्गत आणि IPCच्या कायद्याअंतर्गत काही सेक्शन्स आहेत. 171 सेक्शनमध्ये वेगवेगळे सबसेक्शन्स आहेत. त्याचबरोबर 123मध्ये करप्ट प्रॅक्टिसेस आणि इलेक्ट्रल ऑफेन्सेस आहेत. 123 ऑफ लोकप्रतिनिधी कायदा, तर त्याच्यामध्ये गुन्हे दाखल होण्याची दाट शक्यता.
ॲडमिनवर त्याच्यावर होईल का फक्त फॉरवर्ड करणार आहे?
सिच्युएशनवर डिपेंड करणार आहे, पण ॲडमिन्सनी यांनी लक्ष ठेवायचं आहे की आपल्या ग्रुपच्या अंतर्गत कोणता गुन्हा दाखल होणार नाही.